सुंदरता ही फक्त तुमच्या अंतर्मनामध्ये असते. की रिजेक्शन हे ह्या क्षेत्रामध्ये मला येणारच आहे, कारण की आतापर्यंत स्कार्स घेऊन कोणी ह्या फील्डमध्ये उतरतच नाही. तर तिथे गरम पाण्याचं पातेलं होतं आणि स्टोवर होतं ते, आणि पाणी रिव्हर्स होऊन माझ्या अंगावरती येऊन पडलं. तर
काही तासातच संपेल असं सांगितलेलं ना, त्यावेळेला खरंच मी खचले होते. तिचा जर श्वास चालू आहे तर मी त्याला जीवदान देऊ, तो एक पाणी शब्द माझ्यासाठी जीवदान ठरला.
की लोकांनी माझ्याकडून इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. मला सिम्पॅथी किंवा त्यांचं जे किळसवाण्या नजरा आहेत त्या नको होत्या. प्रत्येकाची आई त्यांना एकदा जन्म देते, माझ्या आईने मला दोन वेळा जन्म दिलाय.
नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रत्येक क्षेत्राची एक वेगळी ओळख असते. सामाजिक, राजकीय, क्रीडा, त्याचप्रमाणे modeling आणि फॅशन इंडस्ट्री देखील आहे, ज्यामध्ये सौंदर्याची एक वेगळी साचेबद्ध प्रतिमा तयार करण्यात आली. ही चौकट मोडून मुंबईच्या mitali sonwane हिने स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलंय. लहानपणी एका अपघातामुळे तिच्या शरीरावर झालेल्या जखमा तिच्या स्वप्नांच्या आड तिने येऊ दिल्या नाहीत आणि या क्षेत्रात ती आज एक आघाडीची मॉडेल म्हणून नावारूपास आली आहे. तिचाच हा प्रवास आज आपण गोष्ट असामान्यांची या आपल्या मालिकेतून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी mitali sonawane, super model India, आणि मी एक ॲक्ट्रेसही आहे आणि मी सध्या करंटमध्ये मिस युनिव्हर्स इंडिया स्टेटची डायरेक्टर आहे. आणि माझी सुरुवात ह्या शोपासून अशी झाली की माझ्यासोबत लहानपणी एक इन्सिडेंट झाला होता, बर्न इन्सिडेंट. तर लोकांचा जो माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे मला तो पहिला बदलायचा होता आणि त्यासाठी मी विचार केला की असा कोणता दृष्टिकोन आहे की ज्या ज्या क्षेत्रातून मी हा दृष्टिकोन बदलू शकते. तर सर्वात पहिलं माझ्या डोळ्यासमोर modeling हे क्षेत्र आलं, कारण की तिथेच सुंदरता ही त्याचा जज केलं जातं. तर मी विचार केला की लहानपणीच की मी ह्या क्षेत्रामध्ये जाऊन लोकांना सडेतोड उत्तर देईल की सुंदरता ही फक्त तुमच्या अंतर्मनामध्ये असते. सर्वप्रथम मला असं वाटत होतं की ही लोकं मला एक्सेप्ट करतील का, त्यामुळे सगळ्यात पहिलं मी त्या गोष्टीचं एक प्रकारे मी वाचन करायला सुरुवात केली की नक्की हे क्रायटेरिया आहेत काय आणि इंटरनॅशनल लेवलवर हे क्रायटेरिया ॲग्री केले जातात का. तर असं काही नव्हतं, असं कुठेही लिखित नाही आहे की मॉडेल म्हणजे एक सुडौल बांधा वगैरे असं काही नाही आहे. तर तुम्ही कुठेही स्क्रीन क्रायटेरियासुद्धा मेन्शन नाही आहे. हा आपल्या भारतामध्ये काही स्पेसिफिक जे ऑर्गनायझेशन आहे त्यांनी तो मेन्शन करून ठेवलेला आहे. किंवा आपण असंही म्हणू शकतो की मुली स्वतःहून बाहेर येऊन पडत नाही आहे त्या गोष्टीसाठी. तर मला वाटलं की मी का नाही करू शकत, मी करू शकते आणि मी ती हिंमत दाखवली आणि या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. सर्वप्रथम मी एक मी मराठी चॅनलवरती एक शो येत होता, मुंबईची सुकन्या, रियालिटी शो होता तो. त्यामध्ये एका व्यक्तीकडून डान्स, ॲक्टिंग अँड एखादं कोणतं असं टॅलेंट आणि modeling, अजून एक टॅलेंट होतं त्याला स्पेअरला, पण तीन गोष्टी कंपल्सरी हव्या होत्या त्यांच्या व्यक्ती एका व्यक्तीमध्ये. तर त्यातून मी माझं पहिलं करिअर सुरुवात केलं. आणि असं तर मी ॲज अ कथ्थक डान्सर म्हणून बरेच स्टेज शो केलेले होते. तर मी ॲज अ डान्सर, ॲक्टर आणि मॉडेल म्हणून पार्टिसिपेट केलं होतं. तिकडे मला दीपाली सय्यद यांच्याकडून मला ज्युरी अवॉर्ड भेटला होता. आणि मग त्यानंतर मला असं झालं की ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे, मला काही एवढं फारसं लोक अजून ओळखतही नाही आहे. मग मी त्यानंतर विचार केला की मी काहीतरी अजून मोठ्या लेवलवर जाऊन ही गोष्ट करू शकते. तेव्हा एक तो आत्मविश्वास माझा दृढ झाला की मी पुढच्या लेवलला जाईल. आणि मग मी मिस युनिव्हर्स इंडिया जे मिस डिवा म्हणून फ्रँचायझी आहे त्यांना मी माझं पहिलं ऑडिशन दिलं आणि तेही माझ्या बिक बिकनीमध्ये. जेव्हा मी माझं पहिलं जे वॉक केलं आणि माझ्यासमोर माईक दिला गेला, तर माईक दिला दिला ते लोक सर्व शॉक होते, सरप्राईज होते की असं कंटेस्टंट पूर्ण जर्नीमध्ये, पूर्ण करिअरमध्ये जेव्हापासून ही इंडस्ट्री सुरुवात झाली इंडियामध्ये तेव्हापासून असं कोणतंही कंटेस्टंट आलं नव्हतं की इतक्या बोल्डपणे जे इतक्या स्ट्रॉंगली उभं राहत आहे. तर जजेसने जजेस वॉज लाईक लिटरली शॉक की अरे असं कसं पॉसिबल आहे. तर जेव्हा माझ्या हातामध्ये माईक दिला गेला, मी बोलले की मला बोलायचं आहे, मला माईक दिला गेला आणि मी मुलींना ह्या क्षेत्रामध्ये मोटिवेट करा, जसं माझ्या पॅरेंट्सने मला सपोर्ट केला तसं तुम्ही तुमच्या मुलींना सपोर्ट करा, जेव्हा मी असं सांगितलं आणि तर त्यांनी लिटरली माझी जर्नी ऐकल्यानंतर मला स्टँडिंग ओवेशन दिलं. आणि फर्स्ट टाइम इन हिस्ट्री पूर्ण जजेसपासून, कंटेस्टंटपासून पूर्ण स्टाफपर्यंत सर्वांना उभं राहावं लागलं होतं सहारा स्टारमध्ये, फक्त आणि फक्त मला ट्रिब्यूट देण्यासाठी. त्यावेळेस मला असं वाटलं होतं की मी जाताना फिक्स करून गेले होते, एक तर ही लोकं मला चालायला देतील, अदरवाईज मला जागेवर एलिमिनेट करतील की you are not fit in this criteria. परंतु मी दोन्हीसाठी तयार होते. माझा माइंडसेट मी रेडी ठेवलेलं की रिजेक्शन हे ह्या क्षेत्रामध्ये मला येणारच आहे, कारण की आतापर्यंत स्कार्स घेऊन कोणी ह्या फील्डमध्ये उतरतच नाही. तर मला असं होतं की रिजेक्शन मला पचवायचंच आहे. बट माझं नशीब चांगलं होतं की त्या लोकांनीही ते तेवढ्याच धाडसी मनाने ते एक्सेप्ट केलं. जेव्हा मी पाच वर्षाची होती तेव्हा मी माझ्या मामांच्या घरी गेली होती. माझी मम्मी पोलीस ट्रेनिंगसाठी गेली होती आणि मी शिडीवरून खाली उतरत होती. तर तिथे गरम पाण्याचं पातेलं होतं आणि स्टोवर होतं ते, तर ते उकळत होतं आणि माझा पायच घसरला, टोपाला असा हात लागला, टोप अपोजिटला उडाला आणि पाणी रिव्हर्स होऊन माझ्या अंगावरती येऊन पडलं. तर ते लाईक स्पेसिफिक थोडंसं स्कार्स होते फक्त, जे सेवन डेजमध्ये रिकवर झाले असते. बट तिकडच्या लोकांनी मला एका पब्लिक हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथे असं झालं की डॉक्टरांची काही चुकी नाही, because डॉक्टरांनी सांगितलं होतं की वन पेशंटला इन्स्टंट इन्फेक्शन होऊ शकतं, पण आपली जी लोकं असतात, रिलेटिव्ह असतात, हे लोकं भेटायला येतात येतातच, त्यामुळे इन्फेक्शन हे खूप इन्स्टंटली पसरलं आणि पूर्ण बॉडी माझी बंद झाली, पूर्ण स्कार्स स्प्रेड व्हायला लागले बॉडीवरती. आणि त्यानंतर मग असं झालं की मी इलेवन डेज कोमामध्ये होते. मला ऑलमोस्ट डॉक्टरांनी सांगितलं she is a gone case, पूर्ण हाताबाहेर गेलेली केस आहे, आम्ही आमच्या एफर्ट्स आता नाही करू शकत.
आणि तेवढ्यात मग मम्मीसुद्धा आली. मम्मीने अ, विनवण्या केल्या डॉक्टरांना की काहीतरी काहीतरी मार्ग असेल. तर डॉक्टर बोलले की ठीक आहे, तुम्ही तिला एक काम करा, आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल असल्यामुळे आम्ही काही डोस तिला नाही देऊ शकत, तर तुम्ही तिला प्रायव्हेटला एक चान्स घेऊन बघा. कारण की माझं बॉडी पूर्ण थंड पडलेली होती. आणि त्यानंतर मग असं होतं की मी काही रिस्पॉन्सच नव्हतं, म्हणजे वन आवरमध्ये माझं पूर्ण संपणार होतं सगळं पूर्ण शरीर, पण माझी फक्त हार्टबीट अशी इकडे चालू होती. तर मम्मी बोलली की ठीक आहे. मग मला त्या लोकांनी प्रायव्हेटला शिफ्ट केलं आणि मग तिकडे जाऊन मी इलेव्हन डेज कोमामध्ये होती. आणि नंतर मी अ, स्वतःहून पाणी मागितलं. तर डॉक्टरांचं असं होतं की तिला जगण्याची स्वतःची इच्छा आहे, म्हणजे माझी will power इतकी स्ट्रॉंग होती ना की मला सर्व्हाइव्ह करायचं होतं, मला जगायचं होतं. आणि मग तो प्रवास दोन महिने दोन दिवसाचा होता हॉस्पिटलचा. मग माझी ग्राफ्टिंग सर्जरी झाली आणि त्यानंतर मी पुन्हा बॅक टू माझ्या होम आली.
मितालीच्या अपघातानंतर जिथे कुटुंबातील अनेक सदस्य खचून गेले होते, तिथे मितालीच्या आईने तिला खंबीरपणे साथ दिली. या प्रसंगातील त्यांचा अनुभव जाणून घेऊयात.
तिचा ज्या वेळेला डॉक्टरने तिला म्हणजे आता काही तासातच संपेल असं सांगितलेलं ना, त्यावेळेला खरंच मी खचले होते. पण क्षणात असा विचार केला, तिचा जर श्वास चालू आहे तर मी त्याला जीवदान देऊ द्यायला पाहिजे, की शेवट बघणं बरोबर नाही आहे. मग मी डॉक्टरला रिक्वेस्ट केली की मी काय करू शकते. मग त्यांनी तो पर्याय दिला आणि योगायोगाने तिकडे आम्हाला डॉक्टर वर्तक सर मिळाले आणि त्यांनी मला आहे ना मोरल सपोर्ट, माझ्या वडिलांनंतर कोणी माझ्या डोक्यावर हात ठेवला असेल तर ती व्यक्ती, म्हणे म्हणजे अशा अवस्थेत ते मुलगी वाचली पाहिजे, तर खरंच संपली म्हणून सोडून दिलं असतं, कारण ती नंतर कशी दिसेल, काय असेल, किती प्रॉब्लेम पुढे होतील, त्या गोष्टीचा तू विचार नाही केला. मग त्यांनी मला तिथे मोरल सपोर्ट दिला आणि मी मनातून खचलेले होते, पण शरीर असं दाखवत होते ना मला मुलीसाठी काहीतरी करायचं आहे, पण मन तर सांगत होतं आता माझ्याकडून काहीच होणार नाही आहे. पण एक त्यांचा सपोर्ट आणि सगळ्यात महत्त्वाची तिची will power, ह्या दोन गोष्टींनी ती साध्य झालं. आणि मग मला सावरायला, म्हणजे ती जशी पाणी मागितलं तर मला जीवदान मिळालं तिच्या आधी, की अरे माझी पोरगी बोलायला लागली. डॉक्टर एवढंच बोलले होते, फक्त तिने एक रिस्पॉन्स केला तर मी तुझी मुलगी वाचवू शकेल. तो एक पाणी शब्द माझ्यासाठी जीवदान ठरला. आणि त्याच्यानंतर मी स्वतःला असं केलं की नाही, मला हिच्यासाठी स्टँड घ्यायचा आहे, मला मी स्थिर राहिले तर हिला मी मदत करू शकते. त्यामुळे मग मी स्वतःला सावरलं. तिला ह्या इंडस्ट्रीमध्ये सहभाग सुरू करण्याचा भाव काम तिच्या भावाने केलं. सगळ्यात पहिली तिने हाफ पॅन्ट घातल्यानंतर मी असं म्हणते, अगं थोडी लॉंग घाल ना, ते मांडीला आहे ना थोडंसं जरा मोठी घालत जा. तर तो ओरडायचा ना, घालू दे मग मी काय नाही, अरे ती चुकून मुलगी झाली, मुलगाच येते, राहू दे. म्हणजे इथून तिची घरातून सुरुवात झाली. आणि मग तिने ते सुरुवात केल्यानंतर मग प्रत्येक वेळी पण असं की आमच्या घरामध्ये एक असं की सगळेजण चर्चा करतात कोणताही विषय असल्यावर, मग त्या विषयामध्ये तिच्या त्या गोष्टीला सगळ्यांनी प्रोत्साहन केलं. आणि मला मनातून होतं असं की अरे हे बरोबर नाही आहे हिच्यासाठी. पण सपोर्ट करायचाच होता तिला, कोणीतरी सुरुवात केली पाहिजे. मग त्या सुरुवातीला मी तिला सपोर्ट केला की चल सुरुवात कर, जे होईल ते आपण ॲक्सेप्ट करू. मी याच्यावरती एकच उदाहरण सांगेन. माझी बेस्ट फ्रेंड आहे, ज्या वेळेला हिचा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला तर त्याच्यात ना तिचं शॉर्ट पॅन्ट ते आणि सिवलेस टॉप वगैरे होता. तर मला म्हणते, अगं तू माझी बेस्ट फ्रेंड आहे ना म्हणून मी बोलते. म्हटलं बोल ना, काय प्रॉब्लेम नाही. अगं नाही ते मितालीचं ते बरोबर आहे, तिला सांगायचं ना जरा लॉंग टॉप घाल वगैरे. तर मी तिला म्हटलं ठीक आहे, मी घरी गेल्यावर तिला समजवते त्या गोष्टीवर. आता प्रत्येकाला उलटं बोलण्यात अर्थ नाही ना, मग ठीक आहे समजवते बोलले. आणि मग आता पुढे तर हिचा बिगनीवरच विषय आला. मग आता सक्सेस आहे ना, तर आता सगळ्यात पहिली सांगणार माझी भाची आहे, आणि काही कमेंट वगैरे करताना लिहिणार मावशी ना मी तिची, मग ती पुढे जाणारच ना. म्हणजे एवढं जवळचं नातं आहे माझं, आणि तरी अशा पद्धतीने मग लोक बोलत असतील तर कितीतरी. मग मी त्या गोष्टींकडे नेहमी दुर्लक्ष केलं आणि म्हणजे सौम्यतेनेच उत्तर दिलं, कधीच रागवले नाही किंवा वाईट वाटून घेतलं नाही. ठीक आहे, ओके, प्रत्येकाचं आपलं मत आहे आणि ते तिने माझ्या समोर मांडलं त्याच्यासाठी thank you बोलायची मी, की ठीक आहे तू ते मत माझ्याजवळ मांडलंस तर आम्ही त्यासाठी बदल करू. पण बदल कसा करणार ना, तिला थोडं मी बॅग घेऊन जाणार. ठीक आहे तू पुढे चल, बोलू दे काय बोलतात लोक ते, मी आहे ऐकते, मी समजून घेईन, मी सहन करते आणि चालले.
तो अनुभव माझा असा होता की जेव्हा मला पहिल्यांदा बिकनी घालायची होती आणि मी मिडल क्लासमधून बिलॉंग करते, तेव्हा मी चाळीमध्ये राहायचे. आमची चॉल होती, मी बिल्डिंग होती पण बिल्डिंग चॉल सिस्टम होती, बी I T chawls. तर अ, मी मम्मीला आपलं बोलले की सहज एकदा बोलली विचारून तर बघूया, आपलं कर्तव्य आहे की आपण आपल्या पॅरेंट्सना विचारलं पाहिजे की त्यांना पटतंय की नाही पटतंय. मी विचारलं सहज की मम्मी असं असं आहे, अ, मला असं बिकनी राऊंड असणार आहे तर अ, चालेल का? तर तेव्हाच मम्मीने मला सांगितलं की बघ बाळा, आम्हाला चालेल पण तुला चालेल का? कारण की लोकं अशी आहेत ना की जे तुला ट्रोल करतील पुढे जाऊन, तुझा तुझी मस्करी उडवतील, तुला छळतील किंवा तुला नावं ठेवतील. हे सर्व तुला डायजेस्ट करायची तयारी आहे का? त्या क्षणाला माझं उत्तर आलं की लोकं फक्त बोलायला असतात. एक दिवस मी जेव्हा नाव कमेल ना तर हीच लोकं माझी वाहवाही करतील. आणि मी तो धाडसी निर्णय स्वतःहून घेतला की नाही मला करायचं आहे, भले लोकं मला नावं ठेवू नाही तर नाही ठेवू, बट लोकांनी ठेवली असं नाही की अरे कसं वाटतंय ते, जाता येता रस्त्यामध्ये सुद्धा बोलायचे. बट नंतर एक, एक पर्टिक्युलर एजमध्ये आल्यावरती फी जेव्हा फेम स्वतःजवळ आलं ना तेव्हा तीच लोकं आता बोलतात की अरे ही तीच आहे ना. बाय बर्थच मी डान्सर होते आणि म्हणजे मला डान्स हा स्वतःलाच खूप आवडायचा. मग लाईक म्हणजे जेव्हा हे इन्सिडेंट झाला होता त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं होतं हिला फक्त एक व्यायाम करणं हा एकच पर्याय आहे, कारण की माझा हा जो हात आहे इकडे बर्न्स स्कार्स खूप स्ट्रॉंग आहे आणि तो माझ्या हात इकडे चिटकला होता, तर तो वर कसा जाईन, वर जाण्यासाठी मला व्यायामाची खूप गरज होती. तर डॉक्टर बोलले हिला काय आवडतं, तर मम्मीने सांगितलं तिला डान्स करायला फार आवडतो लहानपणापासूनच, मग तुम्ही तिथं डॉक्टर बोलले बेस्ट एक्सरसाइज आहे ही, तुम्ही तिला हेच करायला लावा.
आणि मग त्यातूनच ती लोकं मला सारखं बोलायचे की मी बाळा डान्स करून दाखव, बाळा, घरचेच बोलायचे सगळे की डान्स करून दाखव. तर मला ते फार छान वाटायचं की माझा डान्स बघायला ही लोकं येतात, उभे राहतात. तर ती गोष्ट अशी होती की तो व्यायामाचा प्रकार होता, बट ते मला कळत नव्हतं. मला असं वाटतं की अरे मला डान्स करायचा ना, मी डान्स छान करते. आणि मग जेव्हा मला ह्यामध्ये आवड निर्माण झाली तेव्हा मग मी रुपाली देसाई ज्या गुरु आहे त्यांच्याकडून मी कथ्थकचं प्रश प्रशिक्षण घेतलं. मग सर्वप्रथम कारण असं आहे की कुठेही कोणताही क्रायटेरिया हा लिखित नाही आहे, त्यामुळे कोणीही कोणत्याही एजमध्ये कोणत्याही रंगाचं असू दे किंवा कोणत्याही बांध्याचं असू दे, मग ते प्लस साईज असेल किंवा कोणाची हाईटही कमी असते त्यांना पेटिट मॉडेल बोललं जातं. पण लोकांना तेवढं अजून त्या गोष्टींची माहिती नसल्यामुळे मी स्वतःची अकॅडमी ही लोकांसाठी ओपन ठेवलेली आहे की तुम्ही या आणि त्याचं प्रशिक्षण घ्या. बट मला ह्यातून एक कळालं की आपली जी लोकं आहेत त्यांना अकॅडमीमध्ये येऊन ॲडमिशन घेऊन शिकून घेण्यापेक्षा त्यांना जास्त आवड याची आहे की त्यांना स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असतो. मग मी माझ्या मिताली मॉडेलिंग अँड मोरच्या ब्रँडच्या under me Mister Miss and Missus super model and Mister Miss and super model India हे दोन मुंबई आणि इंडिया लेवल ह्या दोन शो मी सीझन सक्सेसफुल केले. त्यामध्ये मी लाईक एटी पर्सेंट लोकांना फ्री प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला माझ्या शोमध्ये. मी ते असं टॅ अशा प्रकारे टॅकल केलं की लोकं ही बोलणारच होती हे मला माहिती होतं, पण ते माझं पाच वर्षाच्या वयामध्ये झालेलं असल्यामुळे मला त्या गोष्टी इतक्या स्वतःमध्ये मी स्वतःला असं निर्माण केलं होतं ना की ठीक आहे, हे माझं आहे आणि हे मला आहे. पण जेव्हा मी शाळेमध्ये गेले तेव्हा तिकडच्या लोकांनी माझ्या ज्या प्रकारे पाहिलं, जसं जणू एक क्लासमध्ये क्लासरूममध्ये एक एलियन आला आहे. जेव्हा मी कॉलेजला गेले किंवा जेव्हा मी रस्त्यामध्ये ट्रॅव्हल करायची ट्रेनमधून तेव्हा लिटरली लोकं असं करायचे शी, म्हणजे मी कितीही बोलेन मला डिप्रेशन नाही आलं तरीसुद्धा एक कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये थोडंसं हर्ट व्हायचं की अरे ही लोकं मला असं ट्रीट करतायत, मी तर काही एवढीही वेगळी नाही आहे, मी असंही मी स्वतःला छानच घे समजून घेते आणि मी आजही स्वतःला खूप ब्युटिफुल समजते. तर लोकांचे जे मत होतं की मला लोकं जे असं करायचे तर त्यांना घीण यायची की अरे हे असं आहे असं. लिटरली माझ्या बाजूला एक मुलगी बसलेली, ती उठून गेली होती का तर फक्त माझ्या हाताला स्कार्स आहेत आणि विजिबल होते, मी शॉर्ट घातलं होतं, ओपन स्लीवलेस होतं म्हणजे ते, आणि ती उठून गेली होती. तर तेव्हा मी फील केलं की नाही, ह्या सर्वांसाठी ना मला एक उत्तर निर्माण करा करावं लागेल, मला स्वतःला इतकं स्ट्रॉंग व्हावं लागेल की मला ह्या लोकांना उत्तर देण्यासाठी एक अशी स्ट्रीम करावी लागेल की स्वतःला इतकं पॉप्युलर बनवावं लागेल ना की लोकांनी माझ्याकडून इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. मला सिम्पॅथी किंवा त्यांचं जे किळसवाण्या नजरा आहेत त्या नको होत्या. मी सर्वप्रथम सांगेल की शिक्षण हे इतकं इम्पॉर्टंट आहे की त्याची हद्द नाही आहे. कारण की तुम्ही कधीही बघाल तर Miss India, Miss Universe India किंवा Miss International India, Miss Earth ह्या सर्व आणि सर्व मुली फार हायली एज्युकेटेड असतात. पण लोकांना असं वाटतं ह्या स्ट्रीमला यायचं म्हणजे एज्युकेशनचा इम्पॉर्टन्स नाही आहे, तर नाही, तुमचं एज्युकेशनही तेवढंच मॅटर करतं. मी स्वतःचा मास्टर डिग्री सिडनहॅम कॉलेजमधून कंप्लीट केली. त्यानंतर मी माझं I C डब्ल्यूला ॲडमिशन केलं आणि मी माझा फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी ट्राय केलं आणि then मला मी इंडस्ट्रीमध्ये एंटर केल्यामुळे माझं सी एचं स्टडीजसुद्धा मागे पडल्या.
तर मला असं होतं की नाही, मी इकडे स्टॉप नाही करू शकत, मला अजून काहीतरी करायला पाहिजे. मग आता सध्या करंटमध्ये मी एम बी ए करते आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून. तर मी सर्वांना हे सांगेल की तुम्ही शिक्षणाला एवढी प्रायोरिटी द्या की तुम्ही स्वतः सक्षम असला पाहिजे त्यासाठी. हे हा प्रश्न मला करिअर सुरुवात करण्याच्या आधीच आला होता, त्यामुळे मी हा जो विचार आहे हा मोडीत काढण्यासाठीच मी नॉर्मल कंटेस्टंटसोबत कम्पीट करणारी पहिली मुलगी आहे. कारण की माझा हेतू हाच होता की I am a normal contestant and you have to treat me like normal contestant. तर मी स्वतः एक नॉर्मल कंटेस्टंट कम्पीट करून एक इतिहास रचला की एक स्कार्स असलेली मुलगी नॉर्मल कॉम्पिटिटरसोबत कम्पीट करते. तर मी तिथेच तो विषय मोडीत काढला होता की तुम्ही मला सिम्पथी द्यायची गरजच नाही, I am also normal just like you. आणि मी सर्व जे ऑर्गनायझर आहेत ह्या इंडस्ट्रीमध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी, तुम्ही स्पेसिफिक की असं आंधळ्या लोकांची स्पर्धा वेगळी, जे हँडिकॅप आहे त्यांची स्पर्धा वेगळी, असं करण्याची काही गरज नाही आहे. सर्व एका प्लॅटफॉर्मवर तेवढ्या स्ट्रॉंगली उभे राहू शकतात. तर हे आपल्या हातामध्ये आहे की आपण ह्या स्पर्धा कशा भरवायच्या. सर्वप्रथम मी हेच सांगेन की मराठी इंडस्ट्री ही जी आहे तर मला मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचता यावं म्हणून मी या क्षेत्राची निवड करते. कारण की modeling हे क्षेत्र ना आजही आपल्या भारतामध्ये, स्पेशली आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. मला लोकांना एक्सप्लेन करावं लागतं की अरे मी मिस युनिव्हर्समध्ये होते, ते नाही सुष्मिता सेन, लारा दत्ता होत्या, त्या क्षेत्रामध्ये मी आहे, तिकडे मी ॲज अ डायरेक्टर म्हणून आहे, असं मला सांगावं लागतं लोकांना. त्यामुळे लोकांना एवढे लाईक माझा मॅसेज त्यांना पोहोचत नाही आहे. तर मी विचार केला की मी आपल्या मराठी क्षेत्रातून टेलिव्हिजन थ्रू लोकांपर्यंत पोहोचण्याचा खूप प्रयत्न करणार आहे. आणि ह्या क्षेत्रामध्ये मला येण्याचा म्हणजे मराठी क्षेत्रच मी निवडते आहे, कारण की जेव्हा मुली एवढ्या मोठ्या लेवलवरून प्रोबॅबली बॉलिवूडकडे वळतात, बट मी मराठीमध्ये वळते कारण की मराठी ही गोष्ट अशी आहे जी पहिली गोष्ट माझी मातृभाषासुद्धा आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपली जी लोकं आहेत त्यांना मला इन्स्पायर करायचं आहे, त्यांना मोटिवेट करणं खूप गरजेचं आहे. कारण की ते ज्या लेवलला थिंकिंग करतात ती थिंकिंग बदल बदलण्यासाठी मी ही क्षेत्र निवडते. माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आई ही जागा खूप महत्त्वाची असते, कारण की आई नसेल तर शक्यच नाही आहे. प्रत्येकाची आई त्यांना एकदा जन्म देते, माझ्या आईने मला दोन वेळा जन्म दिलाय. कारण की मी तिने पुन्हा एकदा जेव्हा माझा हा इन्सिडेंट झाला, मरणाच्या दारातून मला पुन्हा एकदा पुन्हा परत आणलेला आहे. ज्या वेळेस लोक बोलले होते की जेव्हा मुलगी वाचवायची संकल्पनाच नव्हती नाईन्टी नाईनमध्ये, तेव्हा असं होतं की वंशाचा दिवा सगळ्यात जास्त प्रायोरिटी होता. बट त्यावेळी सुद्धा मम्मीने विचार केला की नाही, माझी मुलगी मला भले ती त्या क्षणाला अपंग जरी झाली ना तरी मला माझी मुलगी जिवंत पाहिजे. म्हणजे तिथून ते मी आज ज्या पदापर्यंत पोहोचलेली आहे, जसं मिस युनिव्हर्स स्टेट डायरेक्टर बनणं ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे हे, तर तिथपर्यंत पोहोचण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मम्मीचा हात आहे, प्रत्येक ठिकाणी. मी सर्वांना हे सांगेल, ही जी इंडस्ट्री आहे ही फार सुंदर आहे. लोकांनी ह्या इंडस्ट्रीबद्दल फार बाहेर गैरसमज पसरून ठेवलेले आहेत की वाईट नजरा असतात किंवा तुम्ही छोटे कपडे घालता, तर असं काही नाही आहे. तुम्ही स्वतःचं अस्तित्व एक निर्माण करता, तुमची एक ओळख बनते, तुम्ही भारताचा एक प्रतिनिधित्व करू शकता इंटरनॅशनल लेवलवरती ह्या क्षेत्रामध्ये येऊन. त्यामुळे मी सर्वांना सांगेल की तुम्ही ह्या क्षेत्राला एक करिअर म्हणून नक्की बघा.
ती आली, तिने पाहिलं, ती लढली आणि जिंकली सुद्धा. मितालीच्या धाडसाने तुमच्या आमच्या सारख्यांचा दृष्टिकोन नक्कीच बदललाय. ह्या बदलाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.